आजचे आपले तिळाचे लाडू बघा, चमकदार गोल गरगरीत मार्केटमध्ये मिळतात त्यापेक्षा सुद्धा सुंदर लाडू आपण घरी बनवलेत. हे एवढे खुसखुशीत आहेत की अगदी दात नसणारी माणसे सुद्धा हे लाडू अगदी सहज खातील. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे लाडू खाताना दाताला अजिबात चिकटत नाहीत, बनवताना हात सुद्धा भाजणार नाही. की आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या महत्त्वाच्या टिप्समुळे नवीन शिकणारे सुद्धा तिळाचे लाडू एकदम परफेक्ट बनवतील. तर सर्वात आधी आपण तीळ भाजून घेऊयात. त्यासाठी मी असा खोलगट पॅन गॅसवरती ठेवलाय. संपूर्ण रेसिपीमध्ये आपल्याला गॅसची फ्लेम मंदच ठेवायची आहे, कुठेही गॅसची फ्लेम वाढवायची नाहीये. आपण आता पॅनमध्ये 2 वाटी पांढरे तीळ घेऊयात. इथे मी साधे तीळ घेतलेत. हे तीळ पॉलिश केलेले नाहीयेत. पॉलिश तीळ एकदम पांढरे असतात. तुमच्याकडे पॉलिश केलेले तीळ असतील तर ते सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. पण टेस्टच्या बाबतीत म्हणाल तर पॉलिश केलेल्या तिळांपेक्षा अनपॉलिश म्हणजे साधे तीळ छान लागतात, शिवाय शरीराला उपयुक्त सुद्धा आहेत. तीळ आपल्याला छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत. तीळ जेवढे चांगले भाजले जातील तेवढा लाडूंना टेस्ट छान येतो. फास्ट गॅसवरती तिळांचा रंग लवकर बदलेल पण टेस्टला कच्चे राहतील, म्हणून अगदी मंद आचेवरती तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजले तर तिळाचे लाडू सुद्धा अगदी 4 ते 5 महिने चांगले टिकतात आणि सगळ्या लाडूंमध्ये तिळाचे लाडू जास्त काळ टिकतात. महत्त्वाचं म्हणजे तिळाचे लाडू पौष्टिक असतात, कारण तिळामध्ये कॅल्शियम आणि फायबर असते आणि गुळामध्ये आयरन असतं, म्हणून प्रत्येकाने तिळाचे लाडू खाल्लेच पाहिजेत. तर तीळ आता भाजत आलेत, हलका रंग सुद्धा बदललाय. आपण यामध्ये थोडेसे तीळ खाऊन बघूयात. खाल्ल्यावर लगेच माहिती पडतं की तीळ कच्चे आहेत की भाजलेत ते. तीळ चांगले भाजलेत. आता गॅस बंद करूयात आणि हे एका मोठ्या प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊयात. पुन्हा आपण तोच पॅन गॅसवरती ठेवूयात. पॅनमध्ये 2 चमचे तूप घेऊयात. तुपामुळे लाडू सॉफ्ट बनतात, शिवाय लाडूंना मस्त चमक सुद्धा येते. तूप विरघळल्यावरती ह्यामध्ये ज्या वाटीने तीळ घेतलेत त्याच वाटीने 2 वाटी गूळ घेऊयात. गूळ वाटीमध्ये वरपर्यंत भरला नाहीये, अगदी काटोकाट भरून घेतलाय. इथे मी सेंद्रिय गुळाचा वापर करते. तुमच्याकडे चिक्कीचा गूळ असेल तर तो सुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. गूळ असा कापून घेतला की लवकर विरघळला जातो आणि अजून लवकर विरघळावा म्हणून 2 ते 3 चमचे एवढं पाणी यामध्ये ॲड करूयात. गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो ठेवूनच आपल्याला पाक तयार करायचा आहे. गुळाचे खडे स्मॅश करून लवकर विरघळवून घ्यायचे, कारण जास्त वेळ पॅनमध्ये राहिले की पाक चिवट किंवा चिकट बनतो. म्हणून जेवढा लवकर गूळ विरघळून पाक तयार होईल तेवढा लवकर पाक बनवून घ्यायचा, पण मंद आचेवरतीच.
तर अगदी काही मिनिटात गूळ विरघळलाय. गुळाचं मिश्रण असं छान फेटून घ्यायचं. ह्यामध्ये हलके हलके बबल्स येतात, हलका हलका फेस तयार होतो, त्यामुळे गुळाचं मिश्रण हलकं होतं आणि लाडू कडक होत नाहीत, छान सॉफ्ट राहतात. गूळ शिजेपर्यंत आपल्याला मोठ्या प्लेटमध्ये तूप लावून घ्यायचं आहे. असं आधीच तूप लावून ठेवायचं म्हणजे नंतर आपली घाई होत नाही. हे बघा, गुळाच्या मिश्रणाला चांगली उकळी आली आहे. आता आपल्याला पाक चेक करायचा आहे. त्यासाठी वाटीमध्ये पाणी घेऊन थोडे गुळाचे थेंब पाण्यात टाकून चेक करूयात. हे बघा, गूळ एकदम सॉफ्ट आहे आणि हा एकत्र येऊन गोळा बनत नाहीये. आपल्याला गूळ अजून शिजवायचा आहे. तर अजून 5 मिनिटे मंद आचेवरती गूळ शिजवून घेतलाय. आता आपण हा चेक करूयात. गुळाचं थोडंसं मिश्रण वाटीमध्ये घेतलं. हे बघा, हलका हलका गोळा तयार होतोय. आता गॅस बंद करायचा आणि आपल्याला ह्यामध्ये लगेच तीळ ॲड करायचे नाहीयेत. यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर ॲड करूयात. वेलची पावडर छान पाकात मिसळून घ्यायची. वेलची पावडर पाकात मिक्स करून घेतली आहे. आता ह्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ ॲड करायचा, ज्यामुळे लाडूंना हलकी जाळी पडते आणि लाडू चांगले खुसखुशीत होतात. ह्यामध्ये अगदी 2 चिमूट किंवा लहान पाव चमचा एवढा खायचा सोडा ॲड करायचा आणि सोडा या मिश्रणामध्ये ॲड करायचा. सोडा गुळाच्या पाकात मिक्स करून घेऊयात. इथे एक गोष्ट पुन्हा लक्षात घ्या, आपण गॅस आधीच बंद केलेला आहे. गॅस बंद केल्यावरतीच ह्यामध्ये वेलची पावडर, सोडा आणि नंतर तीळ मिक्स करायचे. तर सोडा मिक्स केल्यावर बघू शकता मिश्रण छान फेसाळलं गेलंय. ह्यामुळे लाडूंना हलकी जाळी पडते आणि लाडू मस्त खुसखुशीत होतात. खायचा सोडा आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये भाजलेले तीळ ॲड करूयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तीळ गुळामध्ये छान मिक्स करूयात. तीळ छान मिक्स केल्यावर अजिबात वेळ न घालवता हे तूप लावलेल्या प्लेटमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता ह्या प्लेटमध्ये एका चमच्याने थोडं थोडं मिश्रण ह्यामध्ये ठेवत जाऊयात. ह्यामुळे सगळे लाडू एकाच आकाराचे बनतील, शिवाय पटापट वळले जातील आणि मिश्रण थोडं कोमट होतं, त्यामुळे हाताला अजिबात चटकासुद्धा बसत नाही. इथे प्लेटमध्ये थोडंसं मिश्रण राहिलंय, त्यामुळे शिल्लक मिश्रण मी पॅनमध्येच असं चमच्याने थोडं थोडं वेगळं काढून ठेवलं आणि पॅन गरम असल्यामुळे ते लवकर थंड होऊन कडक होणार नाही.
आधी आपण हे प्लेटमधले लाडू वळून घेऊयात. लाडू वळताना अजिबात हाताला चटका बसत नाहीये आणि लाडू अगदी फटाफट वळले जात आहेत. बघू शकता किती मस्त गोल गरगरीत लाडू वळले गेले आहेत आणि लाडूंना शाईन सुद्धा खूप छान आली आहे आणि लाडू प्लेटमध्ये ठेवल्यावर बसत सुद्धा नाहीयेत. अगदी परफेक्ट आपण हे तिळाचे मिश्रण बनवून घेतलंय. आपण राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा फटाफट लाडू बनवून घेऊयात. जर सगळे लाडू बनवेपर्यंत मिश्रण घट्ट झालं तर पॅनमध्ये हलकं गरम करायचं, जास्त कडकडीत गरम करायचं नाही. हलकं गरम करून लाडू वळायचे, छान लाडू वळले जातात. तर हे बघा, आपण सुबक सुंदर खुसखुशीत चमकदार लाडू अगदी सहजरित्या बनवून घेतलेत. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला आजच्या व्हिडिओमधल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. रेसिपी तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. Thank you.